नमस्कार मंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, आज आपण ना हरभरा डाळीचं पुरण बनवून ना मस्त असे तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर आता अचानक मोदक कसे काय म्हणत असाल तर दर महिन्याच्या संकष्टीला ना मी मोदक बनवतेच, कधी उकडीचे, कधी तळणीचे, कधी वेगवेगळ्या पुरणांचे बनवते. तर आज त्यातलाच एक प्रकार आपण हरभरा डाळीचं पुरण बनवूयात. तर त्यासाठी ना सर्वात पहिल्यांदा मी एका पातेल्यामध्ये 4 ग्लास पाणी घेतले, त्यामध्ये चिमूटभर हळद घातली, चिमूटभर मीठ घातलं आणि त्यानंतर ते खळखळून उकळून घेतलं आणि त्यानंतर मग 1 वाटी इतके हरभरा डाळ घातली. तर आता हरभरा डाळ ना चांगली पहिल्यांदाच धुवून घ्यायची आणि त्यानंतरच वापरायची. तर आता हरभरा डाळ घातल्यानंतर ना साधारणतः 15 मिनटं आपण ही हरभरा डाळ चांगली शिजवून घ्यायची मीडियम गॅसच्या फ्लेमवरती. त्यानंतर त्यातलं जे पाणी असतं त्याला कडण म्हणतात, ते आपण साईडला काढून ठेवायचं आणि हरभरा डाळ एका साईडला करायची, एका भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये घालायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये गूळ घालायचं. तर आता गूळ इकडे मी 1 वाटी इतकं घेतलेलं आहे, जितकी हरभरा डाळ तितकंच मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही हवं असल्यास कमी जास्तीसुद्धा करू शकता. तर आता हरभरा डाळीतलं ना पाणी कमी होईपर्यंत ना थोडं याला चांगलं मिक्स करत राहायचं आणि तुम्ही बघितलात मग त्याला आपण थंड करायला ठेवलं. आणि त्यानंतर जेव्हा आपण थंड करायला ठेवतो ना त्यामध्ये अगदी चिमूटभर अशी वेलची पूडसुद्धा घालायची. तर चला आता आपलं पुरण थंड होऊ दे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर मी इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चिमूटभर असं मीठ घातलं आणि जरासं तेल घातलं. त्यानंतर चांगलं त्याला मळून घेतलं, ते सुद्धा थोडंसं मुरण्यासाठी साईडला ठेवले. आणि त्यानंतर जे आपली हरभरा डाळ थंड झालेली असते ना ती आपण मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायची. तुम्ही बघितलातच अशा प्रकारे वाटून घेतली मी मिक्सरला. आणि त्यानंतर मग काय करायचं, पीठ अनेकदा चांगलं मळून घ्यायचं आणि त्याचे एक छोट्या छोट्या अशा माली बनवायला सुरुवात करायची. तर तुम्हाला मोदक किती मोठे हवे किती छोटे हवे त्याप्रमाणे तुम्ही माली बनवू शकता. तर आता सांगायचं राहून गेलं म्हणजे जे आपण कडण काढ करण्यासाठी जे त्याचं हरभरा डाळीचं पाणी ठेवलेलं आहे ना त्याचा आपण मस्त असा सार बनवणार आहोत, पोळीचा सार ज्याला म्हणतात तो बनवणार आहोत. आणि त्याचा व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी तो एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ लवकरच पोस्ट होईल आपल्या चॅनलवरती. तर चला आता मोदककडे वळूयात. तर आता काय केले मी, माली जे आहे करून घेतले सगळ्या आणि त्यानंतर मग तेल लावून एक माली लाटून घेतली. तुम्ही तेलामध्ये तेल लावूनसुद्धा माली लाटून घेऊ शकता, म्हणजे मोदक जे आहेत ते तेलाचे सुद्धा करू शकता किंवा असं सुकं पीठ लावूनसुद्धा मोदक बनवू शकता. तर आता मी काय केले, मी सुकं पीठ लावूनच मोदक करते. तर आता काय करले, त्यानंतर पोळपाटावरती थोडंसं पीठ घातले आणि मस्त माली लाटून घेतली आणि त्यावरती पुरण भरून ना अगदी एकानंतर एक असे मोदक बनवायला सुरू केले. तुम्ही बघतच आहात याला प्लेट्स किती छान येत आहेत. आणि मोदक करताना ना माझ्या काही मैत्रिणी आहेत छोट्या छोट्या, त्यासुद्धा आल्या आणि त्या इतक्या लहान असूनसुद्धा इतके छान मोदक बनवल्या ना, अगदी माझ्यापेक्षाही मस्त भारी असे त्यांचे प्लेट्स येत होते. म्हणजेच मोदकाच्या ज्या निऱ्या असतात ना त्या किती छान बनवत होत्या त्या. म्हटले मी की त्यांना तुम्हीसुद्धा एक दोन बनवा, त्यामुळे त्यांनीसुद्धा बनवले आणि बघत आहात तुम्ही दोघीसुद्धा मस्त अशा छान मोदक बनवलेले आहेत. तर आता अशा प्रकारे त्यांनीसुद्धा मला मदत केली आणि आपले मोदक तयार झाले. आता आपण याला तळायला घेऊयात. तर तळण्यासाठी ना मी इकडे पहिल्यांदा तेल जे आहे ते मीडियम गरम करून घेतले आणि त्यानंतर मग एकानंतर एक असे मोदक जे आहेत ते घालायला सुरुवात केली. तर आता मोदक जे आहेत घातल्यानंतर 1-2 मिनटं त्याला जराही हात लावायचं नाही आणि त्यानंतर मग काय करायचं, थोडं याला आलटून पलटून घ्यायचं. मोदक ना असे अगदी असे उलटे होतात, त्यामुळे काय करायचं त्यांना सारखं असं थोडंसं मिक्स करत राहायचं, म्हणजे तेलामध्ये थोडंसं आलटून परतून घेत राहायचं. तर आता आलटून परतून घेत असताना तुम्ही बघितलात 3-4 मिनटं झाली आणि मोदक हलके असे सोनेरी रंगावर आले ना की मग त्यानंतर ते साईडला काढायचे. तर आता तुम्हाला सांगते अगदी मोदक मस्त दिसत होते आणि तळताना तर हे अगदी पाणीपुरीसारखेच दिसत होते. आणि मग जेव्हा आपण याला आलटून पलटून घेतलं तेव्हा समजलं की हे तर मोदकच आहेत. <laughs> आणि त्यानंतर मग आम्ही काय केलं की सगळे मोदक तळून घेतलं आणि त्यानंतर प्लेटिंग केली आणि तुम्ही बघत आहात मस्त असे 25 ते 30 मोदक तयार झाले. तर आता मोदक तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते, मस्त झाले होते. पहिल्यांदा गणपतीला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतरच आम्ही खाल्ले. तर तुम्हीसुद्धा हरभरा डाळीचं पुरण वापरून ना अशा प्रकारे मोदक नक्की करा, छान होतात आणि आतमध्ये पुरणसुद्धा तुम्ही बघत आहात मस्त दिसत आहे. तर आता तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला सांगा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.